मुंगी खूप तहानलेली होती. ते पाणी पिण्यासाठी नदीकाठी गेली. नदीकाठी होते ते एक छोटेसे तळे, पण मुंगीसाठी तर ते खूप मोठी नदी. वाकून पाणी पिता पिता तिचा पाय घसरला आणि ते त्या नदीत पडली. नदीच्या बहावाने तिला भीती वाटत होती आणि ते भीतीनं ओरडली, "वाचवा, वाचवा!" तितक्यात ते एका झाडापासून जाऊ लागली. त्या झाडावर एक कबूतर बसून होते. त्या कबुतराने जसे त्या मुंगीला पाहिले तसं झाडाचे पान तोडले आणि त्या मुंगी पुढे टाकले. मग मुंगी त्या पानावर चढली आणि ते पान तरंगत तरंगत एका गोट्याला अडकले. मग ते मुंगी सावकाश त्या गोट्यावर उतरली. मुंगीने कबुतराचे मनापासून आभार मानले. दुसऱ्या दिवशी तसंच नेहमीसारखे ते कबूतर एका झाडावर बसून होते. तितक्यात एक शिकारी आला आणि त्याने त्या कबुतरावर नेम धरला. जसं त्या मुंगीला ते दिसले, मुंगी धावपडत आली आणि त्या शिकाऱ्याच्या पायाला कडकाडून चावा घेतला, ज्याने त्या शिकाऱ्याचा नेम चुकला आणि कबूतर उडून गेले. या कथेतून आपल्याला असा बोध होते की आपण केलेली मदत कधीही वाया जात नाही, त्याचा नेहमी फायदाच होतो.